श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, उद्यापासून या पाच राशींचे सुरू होणार अच्छे दिन. माता लक्ष्मीच्या कृपेने मिळणार बक्कळ पैसा अन होणार अपार धनलाभ. ज्योतिषशास्त्रानुसार राशीचक्रातील प्रत्येक ग्रह एका ठराविक कालावधीनंतर राशी परिवर्तन करतो. तसेच प्रत्येक ग्रह एका ठराविक कालावधीनंतर नक्षत्र परिवर्तन करतो. ग्रहांच्या नक्षत्र परिवर्तनाचा थेट परिणाम प्रत्येक राशीच्या लोकांवर दिसून येतो. 11 ऑगस्टला शुक्रग्रह नक्षत्र परिवर्तन करणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रग्रह सुख, संपत्ती, धन, वैभव, वैवाहिक सुख, सुंदरता, आकर्षणाचा कारक मानला जातो. वृषभ व तूळ राशीचा स्वामी ग्रह असलेला शुक्र आता नक्षत्र परिवर्तन करणार आहे. शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनाचे सर्व राशींवर चांगले वाईट परिणाम दिसून येईल. शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनामुळे कोणत्या राशींचे नशीब चमकणार हे आज आपण जाणून घेऊया. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी शुक्रग्रहाचे नक्षत्र परिवर्तन शुभ मानले जाते. या लोकांना धनलाभ होऊ शकतो. यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या लोकांच्या कुटुंबात आनंद, सुख, समृद्धी लाभेल. यांना आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ सुवर्णकाळ आहे. जर नवीन काम सुरू करायची इच्छा असेल तर ही चांगली वेळ आहे. प्रत्येक कामात यश मिळवण्याचा योग निर्माण होत आहे. या लोकांच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदेल. सिंह राशी. शुक्रग्रहाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे सिंह राशीच्या लोकांना शुभ फळ मिळतील. धनलाभाचे योग जुळून येतील. कुटुंबातील सदस्यांचे धनकार्य सहकार्य लाभेल. शैक्षणिक क्षेत्रात काम करत असलेल्या लोकांसाठी हा काळ उत्तम आहे. व्यवसायात लाभ मिळू शकतो. कोणताही निर्णय घेताना गंभीर उशीर करू नका. विवाहाचे योग जुळून येतील. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना नोकरी व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. संपत्ती संबंधित अडचणी दूर होतील. घर किंवा नवे वाहन खरेदी करू शकता. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा उत्तम काळ आहे. धनुराशी. धनुराशीचे लोक या दरम्यान धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात सहभागी होतील. या लोकांना दानधर्म करण्याची संधी मिळेल. तुम्ही केलेल्या कार्याची प्रशंसा केली जाईल. विवाहाचे योग जुळून येतील. कुटुंबात शुभकार्य होऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.